बायको म्हणली तुमच्यासारखा कोणीच नाही. एक दिवस महाराज, आता रोज रोज काय या बायांचा मूड सारखा राहतो का? एका दिवशी काय होतं त्यांचे त्यांनाच माहिती महाराज. आणि त्या दिवशी काही मूड ठीक नव्हता, यांनी लागलं ना तलवार फिरवायचं केलं ना चालू. ती म्हटली ही तलवार इथं नका फिरवू किचनमध्ये, ही तलवार काय म्हणे आतापर्यंत त्यांनी गाजरं सुद्धा कापले नाही म्हणे, खरबुजं नाही कापले आणि टरबुजं नाही कापले, ही तलवार काय अशी इथं किचनमध्ये फिरवायला का? जा तिकडे जरा कधीतरी आणा ना काहीतरी शौर्य दाखवा ना. राग आला म्हणे, राग आला लकारे महाराज. आणि राग आल्यानंतर तो गेला ना महाराज, गेला तसा दुपारी 12 वाजता आला ना तर हाताचं पेंडकच बांधून आणलं त्याने, माणसाच्या हाताचं पेंडकं आणलं आणि टाकलं ना बायको पुढं. इतक्या जोरात टाकलं म्हणजे पेंडकं किती मोठं असेल. आणि ते पेंडकं टाकलं आणि म्हटलं बघ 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 शौर्य शौर्य काय म्हणती बघ जरा किती हात आहेत बघ, म्हणजे किती माणसं मारले असतील बघ. तर बायकोने सगळे हात पाहिले. बायको म्हणे मग आणायचेच होते तर मुंडके तरी आणायचे ना, हात कायला आणले? तो म्हणे मला मुंडकेच आणायचे होते, पण ते मुंडके माझ्या आधीच कोणतरी घेऊन गेलो होतं. समजने वाले को इशारा काफी. काहींना विनोद घरी गेल्यावर कळन, ती गोधडीत हसल. सांगायचं तात्पर्य काय की भगवान भोले बाबांचा आणि पार्वती मैयाचा जो संसार आहे महाराज, हा संसार एवढा उघडा दिसत होता तरी सुद्धा पार्वती मैयाच्या चेहऱ्यावर प्रसन्नता होती महाराज, प्रसन्नता. सगळ्या देवांची चर्चा चालली, मीटिंग चालली. त्यावेळेस भगवान ब्रह्माजी सांगतात महाराज, कुणाला? नारद महर्षींना. आणि त्यावेळेस ब्रह्माजी सांगतात, नारदजी, ज्यावेळेस सर्व देवतांना प्रश्न पडला की कधी या तारकासुराचा बंदोबस्त करता येईल, खरं तर या तारकासुराला वरदान सुद्धा दिलं कोणी होतं महाराज? हे ब्रह्माजींनीच दिलं होतं ना. सगळेजण विनंती करतायत ब्रह्माजींना, पण तरी सुद्धा ब्रह्माजींनी सांगितलं ज्यावेळेस योग्य वेळ येईल त्याच वेळेस घडेल महाराज. म्हणून माणसाने योग्य वेळेची वाट पाहावी महाराज. आता कधी येईल ती वेळ? परंतु सर्व भगवंताची स्तुती करायला लागले सगळे देव महाराज, सगळे देव. आणि भगवान परमात्म्याच्या स्तुतीने भगवान भोलेबाबा काय झाले? प्रसन्न झालेले. आशुतोष आहेत ते. आशु म्हणजे लवकर आणि तोष म्हणजे प्रसन्न. जे लवकर प्रसन्न होतात त्यांना म्हणतात आशुतोष. आशु या शब्दाचा अर्थ शब्दकोशामध्ये लवकर, तात्काळ. तोष म्हणजे प्रसन्न. जे लवकर प्रसन्न होतात ते आशुतोष. भगवान भोलेबाबा प्रसन्न झालेले आहेत आणि भगवान भोलेबाबांनी पार्वती मैयाला ध्यानस्थ बसायला सांगितलेलं आहे. आणि ध्यानस्थ बसल्यानंतर, ध्यान केल्यानंतर त्या ठिकाणी ध्यान केल्यानंतर पार्वतीला सांगितलं की ज्यावेळेस तू ध्यानामध्ये असशील ना त्यावेळेस तुझा जो संकल्प आहे ना तो संकल्प सत्य असावा, शुद्ध असावा आणि तुझं जे चिंतन आहे त्या चिंतनात व्यत्यय आणू नको. पार्वती मैया सज्ज झालेली आहे महाराज, कारण तिला पार्वती मैयाला सुद्धा पुत्राची कामना लागली, इच्छा लागली महाराज. प्रत्येक मातेचं मातृत्व जोपर्यंत सिद्ध होत नाही ना तोपर्यंत तिला खऱ्या अर्थाने समाधान वाटत नसतं. कोणी माता असू द्या, त्या मातेचं खरं समाधान तिच्या मातृत्वामध्ये आहे. आज पार्वती मैयाचा संकल्प सत्य होता, शुद्ध होता, मनातील भाव प्रसन्न होता. आज माझं मातृत्व सिद्ध होणार आहे. भगवान भोले बाबा तयार झाले आणि पार्वती मैयाला डोळे बंद करायला सांगितले, ध्यानात बसायला सांगितलं आणि भगवान भोले बाबा अर्धोन्मिलित डोळे करून त्या ठिकाणी ध्यान करतायत महाराज. आणि त्या ध्यानाचा परिणाम काय झाला महाराज? लाल बुंद असा तेजाचा गोळा त्या ठिकाणी तयार झालेला आहे महाराज. आणि भगवान भोले बाबांच्या नेत्रामध्ये, तिसऱ्या नेत्रामध्ये जे सामर्थ्य, जी शक्ती आहे त्या पद्धतीने त्या गोळ्यामध्ये ज्वाळा दिसत होत्या. जणू काही ते तेज धारण करण्याचं सामर्थ्य या ब्रह्मांडामध्ये कुणामध्येच नाहीये, एवढं तेज त्या ठिकाणी तयार झालेलं आहे. आता ते तेज पार्वती मैयाला धारण करायचंय आणि ते धारण करण्यासाठी पार्वती मैया तयार आहे. परंतु महाराज अशी गंमत आहे, काही गोष्टी होऊस तर दम राहतो पण निऊस तर दम नाही राहत. देवतांना घाई झाली महाराज, देवतांना एवढी घाई झाली, त्या घाई गडबडीमध्ये चूक घडली महाराज. काय घाई गडबडीमध्ये सर्व देवतांनी अगोदरच जय जयकार केला महाराज, अगोदरच. नम पार्वतीपते हर हर
महादेव
हर हर
महादेव
हर हर
महादेव.
जगदंबा मैया की
जय.
मैयाचा जय जयकार केला आणि मैयांचं ध्यान भग्न झालेलं आहे. आणि मैयाने डोळे उघडले, पण तेवढ्या गडबडीमध्ये ज्या तेजाचं धारण करण्यासाठी खरं तर पार्वती तयार होती, परंतु देवतांच्या आवाजाने देवतांनी आव्हान केलं आणि सगळ्या देवतांनी ते तेज धरण्याचा प्रयत्न केला महाराज. आणि ते तेज त्यांनी बाजूला धरून असं घेतलं, परंतु त्या तेजाला सगळ्या देवता स्पर्श करू शकल्या नाही, परंतु हात जळायला लागली, नवे नवे देवता सुद्धा जळायला लागल्या. देवतांनी ते तेज घेतलं तसं सोडून दिलं. जसं सोडलं ते तेज तेज पर्वत रांगांवर पडलेलं आहे. तेच तेज पर्वत रांगांवर पडलं, परंतु हिमालय सुद्धा ते तेज घेण्यासाठी असमर्थ झाला. हिमालयाला सुद्धा ते तेज सहन होईना, त्याने ते गंगेमध्ये लोटून दिलं. कुठं लोटलं? गंगेच्या प्रवाहामध्ये. गंगा मैया सुद्धा तप्त झालेली महाराज त्या तेजाने. गंगा मैयाला सुद्धा काय करावं ते कळेना, परंतु गंगा मैयाने पाहिलं का हे शिवतेज आहे, हे साधारण तेज नाहीये, हे शिवतेज आहे. म्हणून गंगा मैयाने कसं बसं धारण केलं. खाली गंगेच्या प्रवाहामध्ये सप्त ऋषींच्या 7 पत्न्या पैकी एक पत्नी अनुपस्थित होती महाराज. 6 पत्न्या ऋषी पत्न्या खाली स्नान करत होत्या महाराज. आणि त्या ऋषी पत्न्यांनी महाराज ही वाहत येणारं तेज पाहिलं आणि वाहत येणारं त्या ऋषी पत्न्या होत्या महाराज. पतिव्रतेच्या अंगात किती शक्ती असते. आणि या साही कृतिकांनी काय केलंय, ते तेज धरलेले महाराज. साही जणींनी ते उचललं, म्हणून त्या तेजाने साही मातांचा सन्मान केला. 6 ठिकाणी ते तेज विभागलेले महाराज. आणि ते तेज हातावर घेतल्यानंतर या कृतिकांना सुद्धा त्या तेजाची कल्पना आली का हे तेज काही साधं नाहीये. म्हणून त्यांनी भगवंताचं आवाहन केलं. म्हटले भगवंता आमच्याकडनं चूक झालेली आहे, आम्ही हे धारण केलंय, परंतु आता आम्ही असमर्थ आहोत हे धारण करायला. आता पुढच्या लीला या तुम्ही सांभाळून घ्या. म्हणून भोले बाबांचं आवाहन केलेलं आहे सर्व कृतिकांनी. या साही कृतिकांनी काय केलं महाराज, भगवंताला विनंती केली. त्यावेळेस या साही कृतिकेंचं जे काही तेज आहे पुन्हा एकवटलेलं आहे आणि याचं एक दिव्य असं बालक त्या ठिकाणी तयार झाले. बोलिये षण्मुखाय भगवान
की जय,
कार्तिकेय भगवान की जय. भगवान कार्तिकेयांचं प्रागट्य त्या ठिकाणी झालेलं आहे. शरीर एकच आहे, परंतु साही कृतिकांना मान दिला मातेचा, म्हणून 6 मुख तयार झाली. किती? 6 मुख. म्हणून 6 मुख म्हणून नाव पडलं षण्मुखाय. 6 मुख असलेला किंवा षडानन असं सुद्धा एक कार्तिकेयांचं नाव आहे. या कार्तिक्यांची पूजा माता माऊल्यांना फक्त वर्षातून एकच दिवस करता. कधी करता येते? कार्तिक महिन्यातलं कृतिका नक्षत्र ज्या दिवशी असेल त्या दिवशी, कृतिका नक्षत्राच्या दिवशी ठराविक काळ तो मुहूर्त असतो, तेवढ्याच वेळेत कार्तिक स्वामींचं दर्शन घेता येतं. एरवी माता माऊल्यांना कार्तिक स्वामीचं दर्शन घेता येत नाही. का घेता येत नाही हे मात्र मी उद्याच्या कथेत तुम्हाला सांगणार आहे.
आणि कृतिका नक्षत्रावर दर्शन घेतल्यानंतर त्याचा परिणाम काय होतो, मग ती सगळी पूजा मी तुम्हाला उद्या सांगेल. पवळा वाहताना कोणता मंत्र, दर्भ वाहताना कोणता मंत्र, चंदन वाहताना कोणता मंत्र, जवळजवळ 12 ते 13 प्रकारचे पदार्थ आवाहन करून मंत्रोच्चार करून भगवान कार्तिकेयांना अर्पण करावे लागतात महाराज. परंतु आता त्यांचा मंत्र म्हणून थांबूया, आपली वेळ संपलेली. ओम षण्मुखाय विद्महे महासेनाय धीमहि तन्नं षष्ठं प्रचोदयात्. ही कार्तिक गायत्री आहे. गायत्री ही सगळ्या मंत्रांचा काय आहे? राजा आहे. जनार्दन स्वामी म्हणायचे गायत्री मंत्र हा सगळ्या मंत्रांचा राजा आहे, हे का नाही? पण तो असा उघडा गाऊ नये महाराज, हे का नाही? जसं तुम्ही रेडिओवर किंवा घरी तुमच्या टेप रेकॉर्ड लावून देतात ना तुम्ही, तर तसा तो ऐकू सुद्धा नाही महाराज. कारण तो काय बीज मंत्र आहे, गायत्री मंत्र आहे. त्याचं मनन करावं मनातल्या मनामध्ये. हा ठीक आहे, काही गायकांनी तो गायला असेल, पण तुम्ही नका गाऊ. मी पदरचं नाही बोलत, पण शास्त्र जे आहे ते तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतो. असो, भगवान कार्तिकेयांचं प्रागट्य झालं. आता आपल्याला पटकन पुढे वळायचंय. मी अजून बाकीची कथा तुम्हाला सविस्तर उद्या सांगेल, परंतु भगवान गणेशाचं प्रागट्य आज करायचंय, कारण आज काय आहे? चतुर्थी आहे, बरोबर आहे ना? हा. आणि बऱ्याच माता माऊल्या मला मगाशीच बोलल्या, आपली कथा झाली का मग आम्ही काय करू, चंद्र ओवाळू. अहो जिथं चंद्र तुमच्या समोर यायला आलेत ना महाराज, कुठे हा काय भगवान भोलेबाबांच्या मस्तकावर काय महाराज? कर्पूर गौरम करुणावतारम संसार सारम भुजगेंद्रहारम सदा वसतं हृदयारविंदे भवं भवामी सहितं नमामि. कैलासराणा शिवचंद्र मौळी फणींद्र माथा मुकुटी झळाळी कारुण्य सिंधू भवदुःखहारी तुझ वीण शंभो मज कोण. शिव भोला भंडारी, शिव भोला भंडारी,
शिव भोला भंडारी, शिव भोला भंडारी,
शिव भोला, शिव भोला, शिव भोला भंडारी, शिव भोला भंडारी,
शिव भोला भंडारी, शिव भोला भंडारी.
सौराष्ट्र सोमनाथंच शैल मल्लिकार्जुनम उज्जनिया महाकालम ओंकारम अमलेश्वरम परल्या वैद्यनाथंच डाकिन्या भीमाशंकरम सेतु बंदे तु रामेशम नागेशम दारुकावने वाराणस्या तु विश्वेशम त्र्यंबकम गौतमी तटे हिमालये तु केदारम कृष्णेशम तु शिवालये. शिव भोला भंडारी, शिव भोला भंडारी,
शिव भोला भंडारी, शिव भोला भंडारी,
शिव भोला भंडारी, शिव भोला भंडारी,
शिव भोला भंडारी, शिव भोला भंडारी.
नम पार्वतीपते हर हर
महादेव.
भगवान भोले बाबा दरवाजावर आलेत महाराज आणि दरवाजाच्या समोर पाहतात तर दिव्य असा पुत्र आहे. कार्तिक स्वामी हे पहिले पुत्र, कार्तिक स्वामी हे मोठे पुत्र, पहिले पुत्र. परंतु सांभाळ कोणी केला? साही कृतिकांनी केला. म्हणून ते इकडं कैलासात आलेच नाही. कधी आले उद्याच्या कथेत सांगेल. पण इकडे काय झालं महाराज, कैलासात पार्वती मैया स्नानाला बसल्यात महाराज आणि चंदन वगैरे जर उटणं वगैरे लावून त्या ठिकाणी मैयाचं स्नान घालण्यासाठी सगळ्या दास्या चंदन लावतात महाराज. अजूनही दुसऱ्या कथा आहेत, परंतु हीही कथा आहे. आणि पार्वती मैयाला चंदन लावत असताना त्या चंदनापासून, त्या उटण्यापासून काय तयार केलंय? एक पुतळा तयार केलाय महाराज. मैयाने फक्त त्या पुतळ्याकडे पाहता क्षणी महाराज आपोआप नेत्रातून महाराज दृष्टी शक्तिपात झालेला आहे. मी शक्तिपाताचे प्रकार तुम्हाला परवा दिवशी सांगितले. स्पर्श शक्तिपात, शब्द स्पर्श शक्तिपात, दृष्टी शक्तिपात, अजूनही तीन प्रकार आहेत. मी हे तीनच तुम्हाला काल सांगितले. शक्तिपाताचे प्रकार आहेत. स्पर्शाने सुद्धा शक्तिपात आहे. तुकोबारायांना डोक्यावर मस्तकावर स्पर्श केला सद्गुरूंनी आणि सापडविले वाटे जाता गंगा स्नान मस्तकी तो जाना ठेविला कर, स्पर्श शक्तिपात. या पद्धतीने पार्वती मैयाने फक्त दृष्टी टाकली महाराज आणि आपोआप संजीवनी मंत्राचा त्या ठिकाणी प्रादुर्भाव झाला आणि ते बालक लगेच सचेतन झालं महाराज आणि गुटगुटीत दिसायला लागलं, तेजस्वी असं बालक दिसायला लागलं. मैयाने महाराज त्याचं नाव ठेवलं, म्हटले गणेश भगवान की, विनायक भगवान की
जय.
गणेश पुराणामध्ये विनायक नाव आलं अगोदर, शिव महापुराणामध्ये गणेश आलंय. तसं तुम्ही कालच्या कथेमध्ये ऐकलं असेल की ज्यावेळेस भोले बाबा बोहल्यावर चढले त्यावेळेस ब्राह्मणाने स्वस्ती वाचन करून घेतलं आणि म्हटले गणपती पूजन करा.
त्यावेळेसच मला काल कथा सुटल्यावरच म्हटले, बाबा अजून शिवपार्वतीचं लग्नच नाही, गणपती आधीच कस काय आला? गणाधीश जो ईश सर्वा गुणांचा, मुळारंभ आरंभ तो निर्गुणांचा. उद्या आपण गाऊ सगळं समर्थांचं कोष्टकच गाऊया आपण. परंतु जो गणाधीश जो ईश सर्वा गुणांचा, तो आधी आहे महाराज. भोले बाबांचं स्वरूप आणि गणपतीचं स्वरूप वेगळं समजूच नका. चला पुढे. आणि तो सचेतन झालेला पुतळा मैयाने सांगितलं, जा बाहेर राखण कर, तोपर्यंत आमचा अभ्यंग स्नान चालू आहे, कुणाला आतमध्ये येऊ देऊ. तो म्हटला, मैया मी विनायक आहे, काळजी करू नको, अजिबात कुणाला येऊन देणार नाही. दरवाजावर थांबलेला आहे. भगवान भोले बाबा आले आणि अशी काठी लावली महाराज आडवी. आडवी काठी लावल्यानंतर भगवान भोले बाबा हसायला लागले. बालका कोण आहेस तू? मी कोण आहे हे नंतर सांगेल, अगोदर तुम्ही कोण आहात ते सांगा. भोले बाबा म्हटले, हमारी बिल्ली न हमको म्याव. म्हणले, तू कोण आहेस सांग. अरे बाबा मी सकाळी गेलो त्यावेळेस तर कोणीच नव्हता, तू कुठून आलास? ते म्हटले, मी पार्वती नंदन गणेश आहे आणि मी या ठिकाणी दरवाजावर राखण करायला बसलोय, मध्ये जायचं नाही माझ्या परवानगीशिवाय. भोले बाबा समजूत काढतायत, परंतु गणपती बाप्पा काय ऐकायला तयार. विनायकाने अगदी दरडावून महाराज, ज्याचं त्याचं काम ज्याने त्याने प्रामाणिक केलं पाहिजे महाराज, आहे का नाही? चौकीदार असेल, वॉचमन असेल, त्याने त्याचं काम चोख बजावलं पाहिजे. त्या पद्धतीने विनायकाने त्याचं काम चोख बजावलं. परंतु महाराज म्हटले, मला जर जायचंच असलं मध्ये तर काय करायचंय? म्हटले, म्हणजे काय करावं लागेल? विनायक म्हणे, मग माझ्याशी युद्ध करावं लागेल. झाली ना युद्धाला सुरुवात. घणाघाती युद्ध चालू झालंय. सगळ्या देवतांना प्रश्न पडलाय. आओ म्हणे, तारकासुराचा वध करायचा ते राहिलं बाजूला, या बाप बेट्यांचंच युद्ध चालू झालं. सगळ्या देवता आल्यात महाराज, कुणी समजूत काढायची म्हणून इंद्राकडे गेले महाराज. इंद्रदेवाने सगळ्या देवतांना घेतले, भगवान ब्रह्माजींकडे गेले. ब्रह्माजींनी सांगितलं, काही काळजी करू नका, ही शिवलीला आहे, आता ही लीला फक्त तुम्ही डोळ्यांनी बघा. म्हणून सगळ्या देवता त्या ठिकाणी आलेल्या आहेत आणि ही सगळी लीला पाहतायत महाराज. आणि ज्या वेळेस महाराज काठी दिली होती ना मैयाने, त्या काठीने ज्या वेळेस महाराज प्रहार केलेला आहे महाराज, अगोदर भोले बाबाने डमरूच फेकला महाराज. आणि डमरू फेकला, काठीने असा डमरू उडावला महाराज, जसा आकाशामध्ये डमरू गेला महाराज. डमरू नुसता असा उडाला नाही, तो डमडम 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 वाजत गेला. भोले बाबा या कौतुकाने त्या डमरूकडे पाहतायत जो आकाशामध्ये चाललाय.
गणपती बाप्पाला आनंद झाला, म्हटले माझी आई किती श्रेष्ठ आहे, माझ्या आईने जी काठी दिली महाराज, या काठीने किती सामर्थ्य आहे. नुसता असा उडावला डमरू, गेला कुठल्या कुठं. म्हटले माझी भगवती माता काही साधी नाही, म्हटले तिने दिलेली काठी. गणपती बाप्पाला आनंद झाला, म्हटले आता काही घाबरायचं कारण नाही, आता कोणी येऊ द्या, म्हटले यांचे किती शिवगण येऊ द्या. भोलेबाबांना वाटलं होतं की शिवगणांना बोलावं, परंतु भोलेबाबांनी त्यांना थांबवलं, म्हटले थांबा आता हे आमचं एकदा उरकू द्या. घणाघाती युद्ध चाललेलं आहे आणि भोलेबाबांना शेवटी राहवलं नाही, लीला पूर्ण करायची होती म्हणून त्रिशूल सोडलेलं आहे. आणि ज्यावेळेस त्रिशूल सोडलेलं आहे त्यावेळेस त्या त्रिशूलाचा अवमान होऊ नये म्हणून गणपती बाप्पाने हात जोडून त्या त्रिशूलाचा काय केलेला आहे, सन्मान केलेला आहे, स्वीकार केलेला आहे. जसं त्रिशूल आलं तसं त्या विनायकाचं धड उडवून ते त्रिशूल निघून गेलेलं आहे. धाड दिशी जमिनीवर तो पुतळा, शिर नसलेला पुतळा खाली पडलेला आहे आणि तो आवाज झाला आणि पार्वती मैयाच्या दास्या बाहेर पळत आला आणि त्यांनी तो प्रकार पाहिला. पार्वती मैयाला जाऊन सांगतायत, पार्वती मैया बाहेर आक्रोश करीतच आल्या. भोले बाबांनी पार्वती मैयाचं ते रुद्र असं रूप, उग्र असं रूप पाहिलं, समजूत काढताय, परंतु पार्वती मैया जगज्जननी आदिशक्ती आज ऐकण्याच्या मनस्थितीमध्ये नाही आहे. शेवटी सर्व देवतांनी विनंती केली, म्हटले भोले बाबा लवकर लीला पूर्ण करा. आणि मग भोले बाबांनी शिवगणांना आदेश दिलेला आहे, जो प्राणी अगोदर तुम्हाला सर्वात अगोदर दिसेल त्याचं मस्तक घेऊन या म्हटले. शिवगण गेलेले आहेत आणि त्या ठिकाणी सर्वात अगोदर हत्तीचं पिल्लू दिसलं आणि त्याचं मस्तक. हा हत्ती सुद्धा कोण होता त्याची सुद्धा कथा आहे. त्यानेच त्याचं शिर का दिलं त्याला एक कथा आहे. आणि त्या हत्तीचं पिल्लूचं शिर आणलेलं आहे आणि भगवान भोलेबाबांच्या हातात दिलं. पार्वती मैया आक्रोश करते महाराज आणि तेवढ्याच गडबडीमध्ये भगवान भोलेबाबा पार्वतीची समजूत काढतात, म्हटले जरा एक मिनिट फक्त डोळे उघड. पार्वती मैयाने डोळे उघडले आणि भगवान भोलेबाबांनी ते मस्तक त्या शिरावर ठेवलेलं आहे आणि त्या ठिकाणी ते शिर चिकटल्या गेलं आणि ती सोंड हलायला लागलेली आहे आणि सोंड हलायला लागली आणि गणपती बाप्पांचा हात वर आलेला आहे महाराज. आणि सगळ्या देवतांनी स्वर्गामधून पुष्पवृष्टी केलेली आहे आणि सर्वांनी आवाज दिलेला आहे, गणपती बाप्पा
मोरया.
पुढच्या वर्षी नाही म्हणायचं, ते आता नाही म्हणायचं, कधी म्हणायचं, ते भाद्रपद महिन्यात म्हणायचं. दोन वेळेस गणपतीचं प्रागट्य शास्त्रामध्ये सांगितलं, एक माघ महिन्यामध्ये आणि एक भाद्रपद महिन्यामध्ये, बरोबर आहे का नाही? दोन चतुर्थ्या आहेत त्या, त्याचीही एक कथा आहे महाराज. कशी, ज्या वेळेस विनायक अगोदर संजीवनी मंत्राने ज्यावेळेस पार्वती मातांनी ज्यावेळेस त्याला सचेतन केलं ती एक चतुर्थी आहे. आणि ज्या वेळेस त्याला हत्तीचं मस्तक लावून पुन्हा सचेतन केलं ती एक चतुर्थी आहे. ती चतुर्थी आहे भाद्रपद महिन्यातील. नम पार्वतीपते हर हर.
हर हर
महादेव.
हर हर
महादेव.
आरतीसाठी सर्वांनी जागेवर उभं राहायचं. संसार सारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दं भवं भवानी सहितं नमामि. सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, नुरवी पुरवी प्रेम गोपादेवाची, सर्वांगी सुंदर तुझ शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्रीराजमूर्ती, दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पुरती. जय देव जय देव. रत्न खचित भरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभा कोपरा, रुणझुणते नूपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्रीराजमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पुरती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वाट पाही सदना, संकटी पावावी निर्वाणी रक्षावी, सुरवर वंदना. जय देव जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्रीराजमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पुरती. जय देव. दुर्गे दुर्घट भारी तुझ विन संसारी, अनाथ नाथी अंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्म मरणाचे वारी, हरी पडलो आता संकट निवारी. जय देव जय देव जय महिषासुरमर्दिनी दैत्यासुरमर्दिनी सुरवरेश्वर वरदे तारक संजीवनी. जय देव जय देव. त्रिभुवनी भुवनी पाहता तुझ ऐसे नाही, चारी श्रमणे परंतु बोले काही, काही विवाद पडता पडलो बाई. ते तू भक्ता लागे, ते तू दासा लागे, पावस नवलाही. जय देव जय देवी जय महिषासुरमर्दिनी दैत्यासुरमर्दिनी सुरवरेश्वर वरदे तारक संजीवनी. जय देव. प्रसन्न वदने प्रसन्न होते निजदासा, क्लेशापासून सोडी, दुःखापासून सोडी, सोडी भवपाशा. अंबे तुझ वाचून कोण पुरविला.